Pahalgam हल्ल्याचा भारत आता बदला घेणार आहे आणि आता तो बदला एअर स्ट्राईक असेल, सर्जिकल स्ट्राईक असेल की अजून काही असेल, उत्तर मिळालंय. यावेळी जो हिशोब चुकता केला जाईल तो पाकिस्तानला कायमचा अद्दल घडवणारा असेल. यावेळी ना सर्जिकल स्ट्राईक होईल ना एअर स्ट्राईक होईल, यावेळी होणार आहे WATER STRIKE. कारण भारतानं पाकिस्तानच्या विरोधामध्ये कडक पावलं उचलायला सुरुवात केली आणि त्यानंतर जे काही 5 निर्णय घेण्यात आले, जो पंच मारण्यात आलाय तो पाकिस्तानसाठी चांगलाच महागात पडणार आहे. या 5 निर्णयांपैकी एक महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे 1960 साली झालेला सिंधू नदीचा करार. हा करार आता भारतानं रद्द केलाय आणि याचे परिणाम हे पाकिस्तानच्या भविष्यावरती दिसायला लागणार आहे. पाकिस्तानच्या भविष्यावरती काय पुरोगामी परिणाम होणार आहेत, या WATER STRIKEचे काय परिणाम होणार आहेत ते आपण बघणार आहोत. नमस्कार, मी कल्पेश पाटील आणि आपण पाहता KDP news. 1960 साली सिंधू जल करार हा आता रद्द झालेला आहे आणि हा जलकरार नेमका काय आहे त्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागणार आहे. धर्माच्या नावावरती भारत आणि पाकिस्तानची निर्मिती झाली, जमिनीचे तुकडे झाले, माणसा माणसांची विभागणी झाली, सोबतच नद्यांचं पाणी देखील विभागलं गेलं. आता नदी तर ही अखंडपणे वाहत असते, त्यातलं पाणी तुम्ही कसं रोखणार? ती काही जमीन नाहीये की एखादी रेघ ओढली आणि ही आमची जागा तर ती तुमची जागा असं होऊन चालत नाही, अशी वाटणी होत नाही. त्यामुळे पाकिस्तानचं म्हणणं होतं की नद्या ह्या जशा वाहत आहेत त्या तशाच्या तशा वाहू देत, पाण्याची आपण विभागणी करायला नको. सिंधू, चिनाब, झेलम, सतलज, रावी, ब्यास या 6 नद्या भारतातून वाहत पाकिस्तानमध्ये जातात. 1951 साली जागतिक बँकेनं दोन्ही देशांना हा पाणी प्रश्न निकाली काढावा अशा सूचना दिल्या आणि जागतिक बँक ही जगभरातील जे प्रश्न असतात, जे विकासाच्या आड येतात त्या गोष्टींमध्ये मध्यस्थी करत असते. त्यामुळं भारत आणि पाकिस्तानमध्ये हा सिंधू जलकरार जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं झाला होता. भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान यांनी या करारावरती सह्या केल्या होत्या.
या करारानुसार पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचं 80% पाणी हे पाकिस्तानला मिळालं, तर भारताला रावी, सतलज, व्यास यांचं पाणी मिळालं, जे तुलनेनं फक्त 20% होतं. आता तुम्हाला एक अंदाज तर नक्कीच आला असेल की या नद्यांचं पाणी हीच पाकिस्तानची जीवनवाहिनी आहे. आतापर्यंत अनेक वेळा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये तणाव झाला, युद्ध झाली, परंतु कधीही सिंधू जल कराराचं उल्लंघन आपल्याकडून झालं नाही. या नद्या आपल्या देशामधून वाहत पाकिस्तानामध्ये जातात आणि पाकिस्तानला पोचतात, परंतु याची पाकिस्तानला थोडी देखील कदर नाहीये. परंतु आता भारतानं हे पाणी रोखायचं ठरवलेलं आहे आणि त्याचमुळं पाकिस्तान आता बर्बाद होणार आहे. तर ते कसं? जर का पाकिस्तानमधली 90% शेती ही या पाण्यावरती पोचली जाते. आता विचार करा, जर हे पाणीच मिळालं नाही तर पाकिस्तानची शेती ही पडीक होईल, पिकं नष्ट होतील, अन्नधान्याचा तुटवडा हा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल. आधीच पाकिस्तानमध्ये महागाई ही वाढलेली आहे आणि त्यात आता शेती ही पूर्णपणे नष्ट होणार आहे. मग आता विचार करा, हे जर का संकट पाकिस्तानवरती आलं तर काय होईल? हे झालं शेतीच्या बाबतीत. पाकिस्तानमधली जी मोठी शहरं आहेत, लाहोर, पेशावर, या शहरांवरती पाणी संकट येईल. पिण्यायोग्य पाणी ह्याच नद्यांमधून मोठमोठ्या शहरांना मिळत असतं. तेथे देखील लोक एक एक ग्लास पाण्यासाठी तरसणार आहेत. आणि याहून भयानक म्हणजे पाकिस्तानमधील वीज निर्मिती, वीज निर्मितीचं देखील संकट पाकिस्तानवरती येणार आहे, कारण की पाकिस्तानची वीज निर्मिती ही देखील ह्याच पाण्यावर होते. सिंधू नदीच्या काठावरचा हायड्रो पॉवर प्रोजेक्ट हा पाकिस्तानच्या विजेचा प्रमुख स्रोत आहे. ज्या नदीच्या काठावरती हा प्रोजेक्ट आहे त्या नदीमध्ये जर का पाणीच नसेल तर मोठी शहरं ही अंधारामध्ये बुडून जातील. कारखाने, उद्योग, व्यवसाय हे सगळं काही बंद होईल, बेरोजगारी वाढेल. एकीकडे शेतीला पाणी नाही, खायला अन्न नाही. आधीच पाकिस्तानमध्ये एक मोठं संकट आहे, त्यात हे जर का जलसंकट आलं तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही नेस्तनाबूत होणार आहे.
पाण्याची समस्या असल्यानं लोक हे स्थलांतरित होतील, जेथे जातील म्हणजे एका शहरामधून जर का दुसऱ्या शहरात गेले तर त्या ठिकाणच्या अडचणी ह्या 100 पटीनं वाढणार आहेत. त्यामुळं जनतेमध्ये आक्रोश असेल, लोक हे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती येतील आणि याचा सामना हा पाकिस्तान सरकारला करावा लागणार आहे. आणि त्यावरती सत्तेतील लोकांकडे कुठलंही उत्तर नसेल, कुठलाही पर्याय नसेल. अशा अशांत अस्थिर परिस्थितीमध्ये पाकिस्तानमधील उद्योग व्यवसाय देखील, गुंतवणूकदार देखील हे सगळेच्या सगळे निघून जाणार आहेत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा मोठ्या अडचणीमध्ये येणार आहे. निर्णय हा कठोर आहे, परंतु तो कधी ना कधी घ्यावाच लागणार होता आणि ती वेळ आत्ता आली आहे. परंतु तुमच्या मनात प्रश्न असेल की पाकिस्तानची जलकोंडी नेमकी कधी होईल, लगेच उद्यापासून होणं शक्य आहे का? तर उत्तर आहे नाही. त्यासाठी काही काळ जावा लागेल, कदाचित कितीतरी वर्ष जावे लागतील. त्याचं कारण म्हणजे सिंधू, चिनाब, झेलम या नद्यांचं पाणी जर का अडवायचं असेल तर आधी आपल्याकडं त्या पाण्यासाठी लागणारं जे स्टोरेज आहे त्याची सिस्टम बनवावी लागेल. ते काय बादलीभर पाणी नाहीये की साठवलं आणि पाकिस्तानची कोंडी केली, असं होणार नाही. या नद्यांचं पाणी अडवण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने बंधारे बांधावे लागतील, टनेल बांधावे लागतील. हे जे पाणी आहे आपल्याला दुसरीकडे वळवावं लागेल, नाहीतर जम्मू काश्मीर आणि पंजाब, लडाख या भागांमध्ये महापूर येऊ शकतो. त्यामुळे हे पाणी अडवण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते आपल्याला उभं करावं लागेल. ज्यासाठी आता सुरुवात केली तर पुढच्या काही वर्षांमध्ये ते पूर्णत्व असेल. तो काही नळ नाहीये की बंद केला आणि पाणी बंद झालं. परंतु आतापर्यंत कितीही वादविवाद झाले असतील, कितीही निष्पापांचे त्यांनी बळी घेतले असतील, तरी देखील आपण असा कठोर निर्णय कधी घेतला नव्हता. पाकिस्तानचं पाणी आपण कधी रोखलं नव्हतं. सध्या पाकिस्तानमध्ये त्यांचे जे जलस्रोत आहेत त्यावरती काही काळ ही परिस्थिती टाळता येऊ शकते, परंतु लक्षात घेता फक्त काही काळच पाकिस्तानला हे करता येऊ शकतं. त्यानंतर त्यांची परिस्थिती हाताबाहेर जाणार आहे. मधल्या काळामध्ये पाकिस्तान सरकार ही आगपाखड करू शकते, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जागतिक बँकेमध्ये जाईल, मानवतेची भीक मागेल. हे त्यांचं नेहमीचं रडगाणं आहे.
नेहमीची त्यांची ही स्ट्रॅटेजी देखील आहे. परंतु तरी देखील मोदींनी जर का हा निर्णय घेतलाय तर त्याचे परिणाम हे पाकिस्तानला भोगावे लागणार. म्हणजे ह्यावेळी हा निर्णय पक्का आहे. ज्या दिवशी हे पाणी अडवण्याची क्षमता भारताकडे उभी राहील त्या दिवसापासून पाकिस्तानच्या बर्बादीला सुरुवात झाली असं समजा. आणि ती वेळ आता फार लांब नाहीये. 65 वर्षामध्ये भारताने कधीही पाकिस्तानचं पाणी हे अडवलं नव्हतं, कारण आपल्यामध्ये माणुसकी होती. परंतु पाकिस्ताननं इतकी वर्ष भारताला फक्त आणि फक्त धोका दिलाय, डिवचण्याचा प्रयत्न केलाय, काश्मीर अशांत ठेवलंय, स्थानिक लोकांवरती, सैन्य दलावरती कायम गोळीबार केलाय, गरिबांचे आणि निष्पापांचे त्यांनी प्राण घेतले. त्यामुळं यावेळी एअर स्ट्राईक नकोय. समस्या ही मुळासकट काढण्यासाठीचा हा जालिम उपाय आणि त्याचमुळं यावेळी WATER STRIKE हा होणार आहे. या महत्वाच्या निर्णयांसोबतच अनेक काही महत्वाचे निर्णय घेतले गेले. दुसरा एक महत्वाचा निर्णय, अटारी वाघा बॉर्डर ही पूर्णपणे बंद होणार आहे. भारत पाकिस्तानमधील एकमेव रस्ता तो सुद्धा आता पुढच्या सूचनेपर्यंत बंद करण्यात आलाय. तिसरा निर्णय, पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सूट ही बंद होणार आहे. हा व्हिसा मिळवून जे सध्या भारतामध्ये राहत आहेत त्यांना पुढच्या 48 तासांमध्ये देश हा सोडावा लागणार आहे. याचसोबत वैध कागदपत्र घेऊन जे भारतामध्ये आलेले आहेत अशा पाकिस्तानी नागरिकांना देखील 1 मे पर्यंत भारत देश हा सोडावा लागणार आहे. आणि शेवटचा निर्णय, भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्ताला कुलूप लावलं जाणार आहे. अत्यंत कठोर पाऊल हे भारत सरकारकडून घेण्यात आलेलं आहे आणि याचे परिणाम पाकिस्तानला मोठ्या परिणामांना समोर जाऊन भोगावं लागणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.